तीस सप्टेंबर रोजी नृत्यांगना गौतमी पाटीलच्या गाडीकडून नवले ब्रिज जवळ एका रिक्षा चालकाचा अपघात झाला. जखमी रिक्षा चालक सामाजी मरगळे यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अजूनही गौतमी पाटीलकडून कोणतीही मदत जाहीर झाली नाही आणि कारवाई सुद्धा झाली नाहीये. डीसीपी संभाजी कदम यांनी तिला क्लीन चिट दिल्याचं सांगितलंय. यामुळे गनिमी कावा संघटनेतर्फे पुण्यातील बालगंधर्व चौकात गौतमी पाटीलच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलंय. संघटनेच्या म्हणण्यानुसार जोपर्यंत गौतमी पाटील रिक्षा चालकाला मदत जाहीर करणार नाही तोपर्यंत तिचा महाराष्ट्रात एकही शो होऊ देणार नाही. आंदोलनात घोषणाबाजी, पोस्टरवर जोडे मारणे आणि तिच्यावर टीकात्मक शब्दात जोरदार निषेध व्यक्त केला गेलाय. गनिमी कावा संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमारे यांनी गौतमी पाटीलवर विशेष टीका केली आहे.
तुम्ही निषेध व्यक्त करताय गनिमी कावा संस्थे- संघटनेतर्फे, काय नेमकी तुमची मागणी आहे?
संघटना. आमची मागणी अशी आहे की ज्या गौतमी पाटीलला अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावरती घेतलं, प्रेक्षकांनी प्रेम दिलं, त्या गौतमी पाटीलची नैतिक जबाबदारी होती. ऍक्सिडेंट त्यांच्या गाडीने झालता, गाडीमध्ये ते होते हेही सगळेजण सांगतायत, परंतु आता ते नाही म्हणून पडतायत. ठीक आहे, तोही नसेल, गाडीमध्ये दोन ड्रायव्हर होते, त्यांनी ड्रायव्हर दुसराच कोणतरी हजर केलेला आहे. आज आमची एकच मागणी आहे की तुम्ही या महाराष्ट्राचे सेलिब्रिटी म्हणून फिरता तर तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही त्या रिक्षा चालकाला तुमच्याकडनं मदत मिळाली पाहिजे होती. तुम्ही त्याला कुठलीही मदत न करता त्याची विचारपूसही साधी केलेली नाहीये आणि त्या माणसाची परिस्थिती इतकी म्हणजे तो आयसीयू मध्ये आहे. तीस तारखेला ऍक्सिडेंट झाला, तीस तारखेला ऍक्सिडेंट झाला असताना एक तारखेला हीच बाई निर्लज्जपणे डान्स शो करते. तो माणूस मरणाच्या दारात आहे, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्याचं कुटुंब अख्खा दुःखामध्ये आहे आणि हीच महिला नाही, आम्ही त्यांच्या त्यांच्या कुटुंबियाशी संपर्क साधला, हे त्यांच्या कुटुंब
त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय का? मग त्यांच्याशी आधी संपर्क साधल्यानंतर जर आंदोलन वगैरे किंवा बाकीचं काही केलं तर तुम्हाला मिळालं असं मदत असं वाटतंय का?
मी त्यांच्या कुटुंबियांना विचारलं की तुम्हाला काही मदत मिळाली का? त्यांच्या कुटुंबियांनी, मुलींनी सांगितले आम्हाला कुठलीही मदत, साधी विचारपूसही केलेली नाहीये. विचारपूस जर तुम्हाला लोक एवढे, एक तर तुमचा आम्ही त्याला फिर चालता फिरता डान्स बारच म्हणतो थोडक्यात, कारण त्या लावणी नाही आहेत, हा चालता फिरता डान्स बार आहे आणि सरकारने त्वरित हे बंद केलं पाहिजे. तुमच्या मार्फत आमचं त्यांना एकच सांगणं आहे, जोपर्यंत तुम्ही त्या रिक्षा चालकाला मदत करत नाही आम्ही महाराष्ट्रात तुमचा एकही शो होऊ देणार नाही.
गौतमी पाटीलचा संध्याकाळी शो आहे इंदापुरात.
आम्ही इंदापूरला आजच तो संध्याकाळचा शो बंद पाडणार, तुमच्या मार्फतच सांगतो.
संघाचा.
आजच तो शो बंद पाडणार. एक कष्टकरी एक कष्टकरी रिक्षा चालक त्यांच्यामुळे गंभीर जखमी झालेला आहे आणि तो त्यांचा प्रेक्षक वर्गातला एक घटक आहे. आणि तुम्ही सेलिब्रिटी आहात, तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही ती त्याला मदत करणे. तुमची प्रथम प्रथम तुमचं हे प्रथम तुमचं हे होतं की तुम्ही त्यांची विचारपूस करायची होती, त्यांना हॉस्पिटलमध्ये काही त्यांना मदत करायची होती, पण ती कुठलीही काही न करता तीस तारखेला ऍक्सिडेंट होऊन तुम्ही एक तारखेला अप्पर इथं भाजप नेता भीमराव साठेच्या इथं डान्स शो करता आणि तिथं तुम्ही दात खिजळत तो डान्स शो करता. तुमचा एक तर डान्स पूर्ण अश्लील आहे आणि हा अश्लील डान्स आम्ही इथं आपल्या अं, ह्या नाट्यगृहाच्या बऱ्याचशा लावणी सम्राज्ञांची ही कंप्लेंट आहे की ह्यांच्या ह्या बार डान्समुळं खऱ्या लावणीला वाव मिळत नाही. थोडक्यात जी आपली महाराष्ट्राची खरी लावणी होती ती ह्या बार डान्समुळे लुप्त होत चाललेली आहे.